विश्वास असलेल्या या ठिकाणी जमलेले सर्व माझे बंधू भगिनी आणि ज्यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे, असे सत्कार मूर्ती आपले सर्वांचे लाडके आदरणीय संतोष भाऊ मुरकुटे, त्यांच्या पत्नी आमच्या वहिनी सविताताई मुरकुटे, आमच्या आई साहेब, सर्वच मंचावर उपस्थित आपल्या संतोष भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी जमलेल्या माझ्या बंधू भगिनींना मला सांगायचं की माझ्या पूर्वीच्या भाषणांमध्ये सगळ्यांनी संतोष भाऊंबद्दल सांगितलं की खरंच गोविंदांना संतोष भाऊंच्या चेहऱ्याकडे बघितलं की संतोष वाटतो, मनाला संतोष होतो की हा व्यक्ती गुरु आपण म्हणतो संतोष भाऊंच्यासाठी की एक हात मदतीचा, नेहमीच सरळ हाताने मदत करण्याचं काम संतोष भाऊ करतात. आणि आमच्या जिल्हा अध्यक्षांनी तर सांगितलंय की दोन हात मदतीचे आता संतोष भाऊच्या आम्हा सगळ्यांना लागणार आहे. पण तशाच पद्धतीने एक हात नाही तर दोन हात सगळं सरळ मनाने नेहमी मदत करणारे संतोष भाऊ आपल्या सेवेसाठी हजर असतात. संतोष भाऊनी त्यांचा राजकीय अनुभव सांगितला, ह्या पेठ शिवणीच्या परिसरामधल्या लोकांच्या अडचणी सांगितल्या. संतोष भाऊ आणि खास सविताताई तुम्हाला सांगते, आप्पा मला माहिती आहे ह्या पेठ शिवणीकरांचं मनच खूप मोठं आहे आणि बोर्डीकरांचं माझ्याशी आणि पेठ शिवणीकरांचं एक वेगळंच नातं आहे. ह्या पेठ शिवणीमध्ये मी काही वर्षापूर्वी मुक्काम सुद्धा केलेला आहे आणि सगळ्यात मोठी आबा आठवण म्हणजे ह्या पेठ शिवणीतून 150च्या वरती लोक माझ्या लग्नामध्ये लोकांवराड्यांना वाढण्यासाठी आले होते. हे नातं आमचं पेठ शिवणीकरांचं, बोर्डीकर परिवाराचं, मेघना दिदीचं ह्या पेठ शिवणीच्या लोकांसोबत आहे. हे पेठ शिवणीचे लोक मन मोकळे, एकदा का गुण आणि स्वच्छता मंत्री म्हणून काम करते. आपल्या पालम तालुक्यातल्या 65 गावांच्या पाणी पुरवठ्याची योजनेची जी संतोष भाऊनी सांगितलं, ती योजनेला आधी तर एक डिप्पी लावला तर डिप्पी चोरून नेला, लाईन कनेक्शनच तोडून टाकलं. अशा प्रकारचे अनेक त्या ठिकाणी अडथळे आले आणि म्हणून 65 गाव योजना आपली यशस्वी झाली नाही. परंतु आपल्या देवाभाऊनी निर्णय केलेला आहे की अशा सगळ्या मोठ्या पाणी पुरवठा योजनांना आपण
पेठशिवणी सर्कलमध्ये माझ्या घरच्यांना, माझ्या पत्नीला मला इथे जिल्हा परिषदला उभा करायचं आणि दिदींनी हिरवा कंदील दाखवल्याच्या नंतर मग बैठका असतील, प्रचार असेल किंवा भेटीगाठी असतील, त्या मी सुरू केल्या. आणि मी जेव्हा विधानसभेला होतो, उभा होतो, त्यावेळेस मी प्रचार करताना पक्ष मला दिदीच्या माध्यमातून तिकीट देणार आहे आणि तुमच्या कृपेनं मी जर इथं निवडून आलो जिल्हा परिषदला तर तुम्हाला मी या मंचावरून तुम्हाला मी शपथ घेतो की जिल्हा परिषदमध्ये कितीही कशाही प्रसंग आला, आता जिल्हा परिषद ह्या खर्चिक निवडणुका आहेत, मला देवानं खूप दिलंय, मला जिल्हा परिषद मधून मला तुमच्याकडून तुमच्या जिल्हा परिषद सर्कलमधून मला एक रुपया कमवायचा नाही. मी तिन्ही देवाची, तिन्ही इथल्या तिन्ही मंदिराची जे काही आपल्या सर्कलमध्ये मान त्याला मानते, मग पेठशिवणीचं मंदिर असेल, भोगावचं मंदिर असेल, पेंडूचं मंदिर असेल, मी शपथ घेतो की पेठशिवणी सर्कलमध्ये मी निवडून आल्याच्या नंतर एक रुपया सुद्धा जिल्हा परिषदच्या माध्यमातून मी कमवणार नाही. योजना नको आहे तर ही योजना होणार नाही आणि तुम्हाला स्वतंत्र पाणी पुरवठा.